आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची batami.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 29 हा अतिसंवेदनशील मानला जात असून अशा परिस्थितीमध्ये घडलेल्या हिंसक घटनेमुळे निवडणूक काळात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्याचं मोठं आव्हान नाशिक शहर पोलिसांसमोर उभं राहिलंय. भाजपचे अधिकृत उमेदवार dipak badgujar यांच्या प्रचारातील कार्यकर्ता मतदानाच्या स्लिपचे वाटप करत असताना दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात व्यक्तींनी त्याच्यावर अचानक हल्ला केल्याची घटना घडली आहे. हल्लेखोरांनी कार्यकर्त्यास कानशिलात लगावत शिवीगाळ केली आहे. तसेच त्याच्याकडील मतदारांचा संकलित डेटा असलेल्या वहीची पानं फाडून मारहाण केली आहे. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. घटनेची गंभीर दखल घेऊन भाजपचे उमेदवार dipak badgujar आणि sudhakar badgujar यांनी अंबड पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. तर संबंधित अज्ञात दोघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
प्रभाग 29मध्ये स्लिपांचं वाटप चालू असताना एक 3-4 गुंड आलेत आणि त्यांनी त्या स्लिपा वाटप करताना त्या 2-3 मुलांना मारहाण केली आणि स्लिपांचं जे डेटा होता तो पाना फाडलीत आणि ते घेऊन गेले. त्यासाठी इन्फॉर्म करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो.
गुन्हा दाखल केलाय.
हां, केला, गुन्हा दाखल झाला.
कोणाचे कार्यकर्ते काही समजले?
ते नाही सांगतायत मला, कार्यकर्ते कोणाचे माहीत नाही, पण तो प्रकार झाला तो पोलीस स्टेशनला कळवला.
यावेळी प्रतिक्रिया देताना sudhakar badgujar यांनी निवडणूक प्रक्रियेत अशा प्रकारच्या हिंसक घटनांबाबत चिंता व्यक्त करत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान अंबड पोलीस पुढील तपास करत असून हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. निवडणुकीच्या काळात अशा घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून राजकीय वातावरण अधिकच तापण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची batami.